राज्यातील सहकार क्षेत्राला दैनिक पुण्यनगरीनं कायमच पाठबळ दिलेलं आहे. पश्चिम Maharashtra त सहकार झपाट्यानं वाढला, त्यामुळे विकास झाला. आजच्या काळात चांगली माणसं शोधून काढणं सोपं काम नाही, पण पुण्यनगरीनं हे आव्हानात्मक काम करून सहकार क्षेत्रातील गुणीजनांना शोधून काढून त्यांचा 'द पॉवर ऑफ Solapur' पुरस्कार देऊन गौरव केला आहे. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून दैनिक पुण्यनगरीनं समाजहिताचे उपक्रम हाती घेतले आहेत. ही कौतुकास्पद बाब असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी केलं. दैनिक पुण्यनगरी सोलापूर आवृत्तीच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर इथं सोमवार दिनांक सोळा जून रोजी आयोजित 'द पॉवर ऑफ Solapur' पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
सामाजिक देणं काहीतरी आम्हाला लागतं आहे, म्हणून या पुण्यनगरीच्या सम समूहाने अनेक चांगल्या प्रकारचे समाजाच्या उपयोगाचे उपक्रम हाती घेतलेले आहेत. मग अतिवृष्टी असेल, कधी दुष्काळ असेल, कोविडसारखा प्रसंग असेल, प्रत्येक कामामध्ये पुण्यनगरीने या समाजाच्या सोबत राहण्याचं काम केलं आहे. लोकांना असं वाटतं की वर्तमानपत्र आणि शिक्षण संस्था म्हणजे पैसे कमवायचा व्यवसाय असं वाटतंय लोकांना, पण तसं नाही आहे. खूप अवघड काम आहे. पहिल्याच्यासारखी पत्रकारिता राहिली नाही हे म्हणतात, हे खरं आहे, परंतु आज समाजाला जे आवडते तेच करावं लागणार आहे. समाजाला दिशा देण्याचं काम या पत्रकारितेच्या भूमिकेतून आतापर्यंत झालेलं आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामविकास मंत्री तथा Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे हे होते. यावेळी व्यासपीठावर राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी, श्री सिद्धेश्वर Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस लतीफ तांबोळी, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, दैनिक पुण्यनगरीचे राजकीय संपादक उदय तानपाठक, पश्चिम Maharashtra चे सरव्यवस्थापक मंगेश कांचन, पुणे आवृत्तीचे संपादक श्रीकांत साबळे, Solapur आवृत्तीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, वृत्त संपादक रघुवीर शिराळकर, पश्चिम Maharashtra चे वितरण व्यवस्थापक सुशील मेहेंदळे, जाहिरात इन्चार्ज कैलास शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पुण्यनगरी एक आमचा आम्हाला आरसा दाखवण्याचं काम करत असतं. आपण सगळेजण बघतो की लोकशाहीचा चौदा स्तंभ म्हणून आपण या व्यवसायाकडे बघतो, पत्रकारितेकडे बघतो. जगामध्ये चांगलेल्या चांगल्या घटना, जगामध्ये चाललेलं चांगलं काम लोकांच्या समोर आणतात आणि लोकांच्या समोर आणत असताना आपण कुठं चुकत असलो तरी आपल्याला जाग्यावर आणण्याचं काम मी कायम सगळ्या ठिकाणी सांगतो. सगळ्या गाड्यांना ब्रेक असतो, राजकारण्यांच्या गाडीला कधी ब्रेक नसतो. त्यांची गाडी अशी सुसाट सुटलेली असते, पण साधा सुद्धा माणूस सहज ब्रेक लावू शकत नाही. पण आमचे हे छोटे छोटे पत्रकार सुद्धा त्या गाडीला ब्रेक लावू शकतात.
सचिन कल्याण शेट्टी यांनीही आपल्या भाषणातून पुण्यनगरीचं कौतुक केलं.
या सोलापूरमध्ये काम करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासलं. म्हणजे कुठलंही वृत्तपत्र, कुठलीही संस्था, म्हणजे Rome not built a single day असं म्हणतात, म्हणजे एका दिवसात रोम उभारत नसतो. तसं पुण्यनगरी या अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वर्ष नव्याण्णवपासूनच्या आजपर्यंत तपश्चर्या आहे. मुरलीधर बाबांचं कष्ट आहेत, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा परिश्रम आहे आणि त्याच्यामुळं आज पुण्यनगरी राज्यात एवढं नावारूपास आलं आहे.
Solapur आवृत्तीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी यांनी पुण्यनगरीच्या आत्तापर्यंतच्या कार्याची माहिती दिली.
Solapur सारख्या बहुभाषिक शहरामध्ये बावीस वर्ष आज आम्ही काम केलेलं आहे. त्या परिस्थिती, गंभीर परिस्थिती व संकट काळात आपण सर्व वाचकांनी व सर्व ह्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व वाचकाचे मनापासून आभारी आहे. मागील बावीस वर्षात पुण्यनगरी आपण सर्वांनाच भरभरून प्रेम केले, त्यामुळे आमच्या आजवरचा प्रवास सुकर झाला. म्हणूनच यंदाचा वर्ष सामाजिक बांधिलकी म्हणून सहकार क्षेत्रातील जननायक या the power of Solapur हा आम्ही अंक आणि पुरस्कारांचं एक ही करून कार्यक्रम घेतला.
विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड गंगामाईनगरचे चेअरमन बबनराव शिंदे, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे चेअरमन बिपिनभाई पटेल, शिवामृत दूध संघ अकलूजचे चेअरमन खासदार धैर्यशील मोहिते पाटील, Solapur जनता सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे, धनश्री महिला पतसंस्थेच्या चेअरमन प्राध्यापक Shobha Shivajirao Kalunge, Jankalyan multistate cooperative credit सोसायटीचे चेअरमन राजेंद्र हजारे, Solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रशासक कुंदन भोळे, लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गुरण्णा तेली, सोशल बँकेचे चेअरमन ॲडव्होकेट उमरखा बेरिया, प्रियदर्शिनी महिला बचत गटाचे गटप्रवर्तक वनिता तंबाके आदी मान्यवरांचा the power of Solapur पुरस्कार देऊन गौरव करून सत्कार करण्यात आला.